आत्ता मी बीडला चाललेलो आहे आणि बीडला जात असताना पाडळसिंगचा जो टोल आहे त्या टोलवर आपली गाडी थांबलेली आहे. गाडीच्या फास्टॅगमध्ये बॅलन्स आहे, परंतु ते FASTag स्कॅन व्हायना, एक डेबिट व्हायना आणि त्यामुळं गाडी अडवली इथं.
हा बोल,
आता त्यांना कॅशमध्ये ते पैसे मागतायत, माझ्याकडे कॅश अवेलेबल नाही आहे आणि फास्टॅगमध्ये पैसे असताना कॅश का द्यायची? एकीकडे हे लोक FASTag लावायला कंपल्सरी करतायत आणि FASTag नसेल तर डबल टोल वसूल करतात. शंभर रुपये टोल जिथं असतो तिथं दोनशे रुपये घेतात आणि आता स्कॅन होत नाही हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. कस्टमर किती अ, अडचणीत येतोय बघा या फास्टॅगमुळं आणि सरकारच्या या असल्या गोष्टींमुळं. आता FASTag स्कॅन होत नाही, त्यात अ, गाडीवाल्याची काय चूक आहे? त्यांनी सांगितलं तसं FASTag लावलं आहे, त्यात बॅलन्स आहे आणि बॅलन्स असून तो डेबिट व्हाय नाही. तर असा तुम्हाला अनुभव कधी आला का? तुम्ही पण सांगा.
काय म्हणले? बोला ना.
व्हिडिओ काढताय आता. काय झालं भाऊ? का बरं? काय झालं? व्हिडिओ काढून काय फायदा? काय झालं काय?
फास्टॅगला बॅलन्स आहे.
हां, मग फास्टॅगमध्ये जेवढं कटतं का तेवढं देऊन टाका. काहीतरी सर्व्हरचा प्रॉब्लेम असेल.
नाही ना, पण FASTag कशासाठी लावलंय? त्यात बॅलन्स आहे ना.
हां, मग फास्टॅगला बॅलन्स आहे तेवढं काढून टाका. काही सर्व्हरचा कस्टमर केअरला फोन लावा. कुठल्या बँकेचा FASTag आहे त्याला कस्टमर केअरला फोन लावा आणि फोन करा. फास्टॅगला बॅलन्स आहे कशामुळे?
तुमच्याशी टाईप असलेली बँक आहे, तुम्ही लावा ना कस्टमर केअरला फोन, मी काय लावणार?
कोण? आम्ही नाही लावत, तुम्हाला करावं लागेल ते कष्ट. आमचं फक्त हे काय कुठं मागं घ्यावं लागेल गाडी सर तुम्हाला.
पुढं जाऊन देणार आहे का मागे जाऊ तेवढं सांगा.
कस्टमर दिली बरोबर, नाही तर मग तुम्हाला रेग्युलर टोल रेग्युलर जेवढा टोल करतो तेवढा घेऊन टाका फास्टॅगमध्ये, बरोबर.
तुम्ही बघा ना काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही बघा ना. आणि हा वेळ वायाला जातोय त्याचं काय? मग तुम्ही मला एक सांगा,
वेळ वाया जातो. तुम्ही व्हिडिओ शूटिंग करून काय गाडी फ्री होणार आहे का? तुम्ही सांगा बरं. मग व्हिडिओ शूटिंग काय आम्ही रेग्युलर आम्ही चोवीस घंटे आमचं कामच आहे ते कॅमेऱ्यामध्येच असतो आम्ही.
गाडी फ्री व्हायचा विषय नाहीये.
आम्हाला काय व्हिडिओ शूटिंग काय नाही, म्हणजे गाडी सोडता नाही आम्हाला, आम्हाला गाडी हाताना सोडता येत नाही.
माझं गाडी सोडू नका, माझं एकच म्हणणं आहे, मी तुमच्या समोर FASTag काढून टाकतो.
हा मग हां
फास्टॅगचे जे चार्जेस असतात रोज तेच घ्यावं लागतील तुम्हाला.
हां कुठले? तसं नसतं ना ते. FASTag मध्ये तुमचा बॅलन्स आहे ते त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला सिंगल टोल जो रेग्युलर गव्हर्नमेंटच येते सर्व्हिस, आम्ही नाही सांगत FASTag लावला, गव्हर्नमेंटच आहे.
FASTag का लावायला सांगताय तुम्ही लोकांना? गाड्यावरती FASTag का लावायला लावताय? मग FASTag लावलाय ना, घ्या ना काढून, मग गव्हर्नमेंटला विचारा ना.
गव्हर्नमेंटनं कंपल्सरी रेगु मग गव्हर्नमेंट तुम्ही तुमचा फास्टॅगचा काय तरी प्रॉब्लेम असेल, केवायसी काही ना काही प्रॉब्लेम असेल ना, तुम्ही त्याचं स्टेटस चेक करा.
माझं आमचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
फास्टॅगवाले तिथं बसले ते चेक करून घ्या तुमचे.
बोला ना मग, तुम्ही बोला, तुमचं काम आहे, माझं काम आहे का ते?
आम्ही कसं बोलवणार ते? आमचं थोडी काम आहे. फास्टॅगवाले बँकेचे माणसं आहे तिथं. मग तुमचं कोणत्या बँकेचं करून घ्या ते.
कुठल्या बँकेचं पाहिजे तुम्हाला ते घ्या, तुम्ही लावा. तुम्ही FASTag एवढे रोज पैसे घेणार आहे का?
काम करा, तुम्ही उभं राहू द्या गाडी समोर ऑफिस आहे, तुमचं काय निवेदन आहे, काय कंप्लेंट आहे तिथं ऑफिसला जाऊन करा. तुम्ही व्हिडिओ शूटिंग काय तुमची गाडी सुटणार नाही किंवा तुम्ही मी मी काय तुमचा दुश्मन नाही, तुम्ही काय माझ्या दुश्मन नाही. मग मग गाडी तुम्ही व्हिडिओ शूटिंग काय करून आम्हाला काय ब्लॅकमेल करताय का काय?
गाडी सोडूच नका माझी, मी म्हणत नाही, मला फक्त हे बघा.
मग व्हिडिओ शूटिंग काय करून काय करणार तुम्ही? काय सिद्ध होणार त्याच्यात? गाडी सुटणार आहे तुमची?
अहो ऐका ऐका, माझं कामच आहे व्हिडिओ काढायचं, माझं कामच आहे रोजचं, बातमी होईल माझ्यासाठी बातमी.
जो बी प्रॉब्लेम येतो हां व्हिडिओ तर काढून काय ते गाडी मग करून घ्या ना बातमी, काय असेल ते बातमी करून घ्या.
हे काय मग तेच बातमीच करायला लागलोय ना.
आमचं काय आमचं रेग्युलर तेच काम आहे, आमचं काय टोलवर आमचं तेच काम असतं.
माझं माझं एकच म्हणणं आहे,
तुमच्यासारखे असे रोज दहा कस्टमर सर आम्हाला तेच निवेदन द्यावं लागतं. दुसरं काय आम्ही काय तुम्हाला काय बरं वाईट थोडी बोलतो आम्ही काय ते.
ऐका ना, आमचं काय आमचं काय म्हणणं आहे, ऐका ना, आमचं काय म्हणणं आहे, FASTag लावलाय ना, बरं मी FASTag आता काढून टाकतो, माझी रोज गाडी इथून जाणार, तुम्ही रोज फास्टॅगचे चार्जेस घेणार,
मग हम्म हम्म हां FASTag जर नसला तर आम्ही डबल टोल घेतो सर, डबल युजर घेतो, बरोबर आहे.
मग का मग FASTag नसेल तर डबल घेता.
तुमचं फास्टॅगला तुमचा काय रेग्युलर प्रॉब्लेम काय असेल ते स्टेटस चेक करून घ्या ना तुम्ही.
बघा आता झालं बघा. आता वरून सर्व्हरचा प्रॉब्लेम असेल तर वाया जातं ते आमचं सर्व्हरचं वरून प्रॉब्लेम असेल, ते बँकेत बँक बँकेचा प्रॉब्लेम असेल तो मग कुठला पार्टी मागे आता तुमच्यासाठी लाईनच बंद करावं लागेल ना मग ते.
मग आता एवढा वेळ वायाला जातो ते काय? तुमचा झाला सर्व्हरचा विषय, तुमचा झाला सर्व्हरचा. हे लोक हे लोक पाठीमागे जे थांबलेत, हे माग गाड्या थांबतात. हा, मग आता हे तुमचा प्रॉब्लेम आहे का आमचा?
मग आता तुमचा जो रेग्युलर टोल कटला तो घेऊन टाका सिंगल भाऊ, त्याच्यात जेवढे कटणार तेवढे. मग कसं रोज कसं घेणार?
मग रोज तसे घेणार का तुम्ही?
तुमचं जर स्टेटस चेक करून आम्ही घेतो.
मग आता तुमच्या फास्टॅगचा जर प्रॉब्लेम असेल तर त्याला काय?
FASTag जर ॲक्टिव्ह असला का तुमचा FASTag मध्ये जर बॅलन्स असला तर रेग्युलर टोल आम्ही घेतो तुमचा.
आपण कस्टमरची परेशानी होती ना यांनी.
कस्टमर आता काय करणार त्याला काहीतरी.